बोलो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर चव्हाण, पैलवान डेअरी फार्म, सातारा रोड. आता आपला लॉट उतरलाय. 4 वाजता गाय आले तिथं, आता 8 वाजल्यात. गाय येऊन एक 4 तास झाल्यात. आता बघा तुम्ही, चालू आहे टेम्परेचर वगैरे चेक करणं. गाय आणल्यानंतर गाय कशी सेट करतो आपण किंवा गाय स्ट्रेस फ्री ठेवण्यासाठी काय काय करतो ते आता दाखवतो. आता ह्या गायीनं थोडं रवंत वगैरे कमी केलंय, काय खाल्लं नाही तर टेम्परेचर चेक करतोय. अशा पद्धतीनेच आपण गायींचं रुटीन बसवतो की गाय आल्यानंतर किती फीड, तिचं म्हणजे फिडिंग कसं आहे, रवंत कसं आहे आणि गाय चारा किती प्रमाणात खाते, या पद्धतीने तिला ट्रीटमेंट केलं जातं. आता यांना आल्या आल्या फर्स्ट आपण रेस्टबल नावाचं टॉनिक पाजलं आहे. ट्रेस मिनरल आहे, 100-150 100-150 ml म्हणजे बॉडी वेटच्या हिशोबाने पाजलेलं आहे. आता व्हायटमिन एच, त्यानंतर पेन किलर दिलेलं आहे त्यांना, जे पॅरासिटामॉलच्या गोळ्या दिलेल्या आहेत दोन दोन आणि रवंत करण्यासाठी डायजेशनसाठी इकोटासच्या दोन दोन गोळ्या दिलेल्या आहेत. तर हा आज झाला पहिल्या दिवसाचा डोस. आता आल्या आल्या काय करायचं असतं तर एक चारा कमी प्रमाणात द्यायचा असतो. तर आज यांना ह्यांच्या कॅपॅसिटीच्या 40% चारा खायला घातला आहे. उद्या आपण हे 60% घालणार, परवा 80% आणि तिसऱ्या दिवशी आपण यांना पूर्ण चारा 100% खायला देणार. त्या पद्धतीने गाय सेट होते आणि अशा पद्धतीनेच गाय सेट करावं लागतं. बाकी काय बघू शकता तुम्ही. धन्यवाद. आता ही गाय फुल फ्रेश आहे, फुल रवंत करते. आता पलीकडची गाय बघ, ती पण, हे पण फुल फ्रेश आहे, फुल रवंत करते. आता जी गाय शांत बसली तर ह्या गायीवर आपल्याला लक्ष द्यायची. जी शांत बसणाऱ्या गायीमध्ये कमी काय आहे की टेम्परेचरमुळे शांत आहे का तिला चारा आवडला नाही म्हणून शांत आहे, ह्या गोष्टीवर लक्ष द्यावं लागतं. पाच सांगितलं.
100 पॉईंट कमी झाले
किती झालं?
100 पॉईंट.
त्यांचं रवंत केले का आल्यापासून? किती केलं?
गाडीमधून
प्रोटॉन है क्या अंदर? अरे ह्याचं काम वेगळं आहे, त्याचं काम वेगळं आहे.
तो ब्रोटन पिलाना है.
हाँ, प्रोटॉन कितना है तेरे पास अंदर?
है डबल.
पूरा कैन है?
देखता हूँ कितना है, 100 100.
उसको 100 ml पिलाओ एक गाय को.
ठीक है.
हाँ.